मंडळी, स्वागत आहे तुमचं शुगर कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता आपण बघणार आहोत दोन दोन टीयरचा साधारणतः अडीच किलोचा केक होता हा. पायनॅपल फ्लेवरचाच होता पूर्ण, त्यामुळे मग मी खालचा जो मोठा केक आहे साधारणतः दीड किलोचा जो केक तयार केला होता त्याची काही व्हिडिओ मी इथे टाकली नाही. फक्त वरचा जो लेअर आहे ना त्याप्रमाणे मी खालचा केक केला होता, म्हणजे आत्ता जो दाखवते आहे त्याप्रमाणे मी तो केक केला होता खालचा. तो लेअरिंग करून फ्रोस्टिंग करून तो मी सेट करायला ठेवून दिलेला. इथे मी दाखवते माझा स्पॉन्ज केक कसा झाला होता ते. तो लेअरिंग करून सेट करायला ठेवून दिलेला आणि हा करायला घेतला होता मी. तर ते नेहमीप्रमाणेच आपलं ल आपलं सोक करणं, फ्रोस्टिंग करणं वगैरे चाललेलं आहे. आणि ही ही ऑर्डर मला एका ग्रुपवरून आलेली होती. त्यांनी बऱ्याच वेळा खूप वेळ डिस्कशन केलं, घरी आले तिथे. माझं पहिलं क्लायंट असं होतं की जे घरी येऊन केकसाठी डिस्कशन करत होतं. बराच वेळ डिस्कशन केलं, जवळजवळ पंचवीस ते तीस मिनटं डिस्कशन केलं त्यावरती. त्यांना फ्लेवर कोणता हवा आहे, त्यांना मी वेगवेगळे फ्लेवर सजेस्ट केले. पण मग त्यांचं म्हणणं होतं की वयस्कर लोकं येणार आहेत, त्यामुळे मग पायनॅपल कसं शंभर टक्के सगळे खातीलच, तर तोच फ्लेवर द्या. असं म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. मी त्यांना सांगितलं होतं एकदा काश्मीर गुलाब पण ट्राय करा, पण मग मी मीच विचार केल्यानंतर ना की म्हटलं सर्वांना आवडला आवडायला पाहिजे असा केक, तो कोणता असणार, आपला एव्हरग्रीन पायनॅपल फ्लेवरचा केक असतो, मग तोच दिला मी त्यांना. त्यानंतर त्यांची थीम अशी होती, म्हणजे म्हणजे जे बर्थडे बॉय आहे ना त्यांची एकसष्टी होती, मग त्या एकसष्टीला साजेसा असा केक हवा होता त्यांना. आणि बर्थडे बॉयचा शर्ट म्हणजे ड्रेस कोड थोडासा पिंक शेडमध्ये होता. मग मी हा जो आत्ता करते ना तो थोडा पिंक लुक कलरमध्ये करणार आहे, थोडासा लाईट पिंक. आणि त्याच्यावरती त्यांनी कस्टमरने आवर्जून सांगितलं होतं की त्याला टेक्स्चर इफेक्टसुद्धा हवा आहे असं. मग मी ह्याच्यावरती टेक्स्चर इफेक्ट केला होता आणि जो खालचा लेअर होता त्याला मी प्लेनच ठेवलेला होता. सुंदर दिसत होता, व्हाईट आणि पिंकचं कॉम्बिनेशन होतं ते. आणि कस्टमरला त्यांच्या म्हणजे जे बर्थडे बॉय होते त्यांची हॉबी होती मृदुंग तबला वाजवणे आणि छान छान पेंटिंग्स करणे, असं त्यांची हॉबी होती. मग मी त्यानुसार तो केक केलेला होता, कस्टमाइज करून घेतलेला होता. कस्टमायझेशनसाठी भरपूर हार्डवर्क लागतं, खूप खूप हार्डवर्क लागतं. बरंच वेळ डोकं चालवायला लागतं, कसं करायचं, काय करायचं, किती किलोचा केक असेल त्यानुसार ते टॉपर्स ऑर्डर करायला लागतात. आणि मग नंतर ना ते आल्यावरती केकला मॅच होतील की नाही होतील तो पण एक वेगळाच टेन्शनचा भाग असतो. आता इथे बघा मी वरच्या केकला फायनल आयसिंग करते पिंक कलरचा. हा सुंदरसा लाईट पिंक कलर घेतला होता छानसा. याला टेक्स्चर इफेक्ट देणार आहे, त्यामुळे याला फिनिशिंगची जास्त काही गरज नाही आहे.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला नाशिक सिटीमध्ये जर माझ्याकडून केक हवे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा इंस्टाग्राम I डीवरती सगळे आत्तापर्यंतचे जे केलेले केक आहे ते सर्व केक मी इंस्टाग्राम I डीला टाकत असते. तुम्ही तिथेसुद्धा मा माझे केक्स अप केक्सचे अपडेट्स घेऊ शकता. त्यानंतर मी dry cake, plum cake, ice cake, त्यानंतर ना सर्व प्रकारचे मिठाई केक, सगळ्या प्रकारच्या केक्सच्या ऑर्डर घेते. सेमी फॉन्डंट केकच्या सुद्धा मी ऑर्डर्स घेते. <clears throat> फक्त तुम्ही मला कॉल करा आणि थीम वगैरे सुचवू शकता किंवा बर्थडे बॉय, बर्थडे गर्ल जे कोणी उत्सवमूर्ती असतात त्यांचा त्यांच्याविषयी जे काही सांगाल मी त्यानुसार तुम्हाला मी त्या थीमचा केक मी करून देईल शंभर टक्के. आणि एकदा संधी द्या, तुम्हाला नाराज करणार नाही याची मी खात्री देते. इथे जे वरचं जे वरची लेअर काढते ना मी, त्याचं मी टेस्टर पॅक करत होते. मुलाला आवडतं त्यामुळे मग मी त्याला पण थोडीशी लेअरिंग करून सेट करायला ठेवून देते, त्याला आवडतं. मग आला की त्याला छान असं केकची टेस्ट आपल्याला पण घेता येते, त्याला पण आवडतं. असं एकंदरीत प्रकार होतो तो. झाला, आता हा जाईल सेट होण्यासाठी आणि मग थंड झाला की अजून मस्त लागतो तो. इथे मुलगा आलेला होता माझा, त्याच्यावरती जो छोटासा पायनॅपलचा पीस होता मग मी त्याच्या तोंडात टाकला होता तो. आता यानंतर नाही सगळे इन्स्ट्रुमेंट धुतले जाते. बराच वेळानंतर ना मग मी सेट कर सेट जवळजवळ दोन ते तीन तास मी हा केक सेट करायला ठेवलेला होता, कारण मला स्वतःला घेऊन जायचा होता तो आणि दोन टायरचा केक होता म्हटल्यावरती थोडं काळजी घ्यायलाच लागते. तोपर्यंत मग हे इन्स्ट्रुमेंट्स कशाला असे उघडे ठेवायचे नाही का. मग मी तो विचार केला आणि धुवून टाकले होते आणि असे लागणारच नव्हते ते. इथे बघा मी जो सांगितला होता खालचा दीड किलोचा केक तो सेट करून घेतलेला होता आणि मी केक करते आणि थोडाफार केकला कुठे टच होणार नाही असं होणारच नाही. इथे बघा फिंगर टच झालेला आहे माझा थोडासा, पण असो त्याच्यावरती आपले आपलं टॉपर्स येणार आहे, केकचं टॉपर्स लागणार आहे. <clears throat> इथे रिबन्स लावून घेतले, खाली डार्क पिंक कलरची रिबन लावली आणि वरती फेंट लेमन येलो कलरची रिबन लावलेली होती. आता इथे त्यांची एकसष्टी होती आणि कस्टमरने सांगितलेलं होतं की असं असं हवं आहे मला, आशीर्वचन हवं आहे, जीवेत शरद शतम. आशीर्वाद पण होतो आणि सुंदर पण दिसत होतं. मग मी ते लावलं तिथे, तरी हे थोडंसं तिरपं दिसत होतं. मी कॅमेऱ्यावरती बघून बघून लावते मी आणि कॅमेऱ्यामध्ये चेक करते तिरपं दिसते का, त्यावरून अंदाज येतो मला. मी ते सरकवलं पुन्हा थोडंसं वरती. <clears throat> तुम्हाला मगाशी म्हणाले त्याप्रमाणे बर्थडे बॉय जे होते त्यांना मृदुंगाचा आणि तबल्याचं म मृदुंग आणि तबल्याची हॉबी आहे, मग ते केक केलेली होती त्याची कटिंग. त्यानंतर ना बरीच जागा उरत होती केकवरती, मग त्यांना पुन्हा रिटर्न कॉल केला, रात्री उशिरा कॉल केला. त्यांना सांगितलं बर्थडे बॉयचा एखादा फोटो टाका, केक थोडासा रिकामा रिकामा वाटते, मग त्यावरती त्यांचा फोटो ठे हे केला जाईल नाही का, टॉपिंग केला जाईल. आता इथे बघा, इथे इतकं डोकं लावत होते, इतकं डोकं चालवत होते, काय करावं काय करावं काय करावं. शेवटी मग मी लावलं, बराच वेळ डोकं लावून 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 मग मी तो मृदुंग तिथे सेट केलेला होता. <clears throat> Birthday बॉयंना पेंटिंगची सुद्धा हौस होती, मग मी तिथे ब्रश, डिश आणि बोर्ड ठेवले होतं, drawing I think canvas board म्हणतात त्याला, तो बोर्ड ठेवलेला होता मी तिथे आणि त्यावरती आपले विठू माऊलींची पेंटिंग काढली असं ठेवलेलं होतं, त्याप्रमाणे भासत होतं ते. या साईडला मृदुंग लावणार आहे आणि या साईडला तबला लावणार आहे. <clears throat> आणि आदल्याच दिवशी केक होता मला, त्याच्यावरती जिप्सी लावायची होती, ॲनिव्हर्सरीचा केक होता, त्यावर जिप्सी लावायची होती. जिप्सी जिप्सी लिटरली पन्नास रुपयाची आपल्या एका मुठीत बसेल एवढीच जिप जिप्सी आलेली होती, एकदम एवढी एवढी. मग ती जरा सांभाळून ठेवली होती, लागली तर लागू शकते आजच्या केकला असं. त्या केकला लावायची तेवढी लावली, नंतर मग मी ह्या केकसाठी ठेवलेली होती. मग इथे बघालच तुम्ही पुढे मी कसं जिप्सीचं थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे, थोडा टच दिला होता जिप्सीचा. इथे मिस्टर पण मदतीला, काय करू कसं लावू तेच कळत नव्हतं. मग मी यांना शेवटी मदतीला बोलून घेतलं की तुम्ही या, मला कळेल म्हणजे थोडी मदत तरी होईल. मग शेवटी त्यांनी पण मदत केली मला की इथे असं असं लाव असं, मग मी तसं लावलं. बघा ह्याच्यावरतीच किती आर एन डी चालली आहे माझी. <laughs> मिस्टर बोलले नाही तिथून काढ आणि इकडे लाव दुसरीकडे असं. मग मी ते काढलं तिथून आणि तिथे काकांच्या पुढे हाताशी लावलेलं होतं. बस फायनल इथे असं लावणार मी आता. खूप वेळ लागला होता मला हे सेट करायला, खूपच कळतच नव्हतं कुठे लावू असं, ते चांगलं दिसतही नव्हतं कुठे लावलेलं आणि ते उभं लावलं तर अजून विचित्र दिसत होतं. शेवटी मिस्टरांनी आयडिया दिली, बरोबर तिथेच लावलं मग मी. <coughs> बघा इथे सेट केलं, आता हे फायनली झालं इथे सेट. हुश. आणि आता इथे खाली जिप्सी लावणार, एक फॉक्स बॉल लावणार. त्यांनी ॲक्च्युली सांगितलं होतं की तुमचे असे टॉपर्स नका लावू की जे रिटर्न नाही होणार, कारण एवढं कोण बारीक लक्ष देणार आहे असं ना. मग मी तरी पण माझ्याकडे होते गोल्डन बॉल्स, थोडासा कलर डल झालेला होता त्याचा, पण मी तरी लावून दिले. तरी डलनेस घालवण्यासाठी आजूबाजूने जिप्सी लावलेली होती मी. तुम्ही बघालच कुठे गेली मी काय माहिती, दिसतही नाही. <laughs> आणि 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 कदाचित ना फॉक्स बॉल शोधायला गेले असेल. शेवटी मी कॅमेरा ऑफ करून टाकला, फॉक्स बॉल नव्हते सापडत म्हणून असं वाटतंय मला. मग मी ते फॉक्स बॉल लावले. तुम्हाला म्हटले होते ना मी नंतर ना बॉल्सच्या शेजारी जिप्सी लावेल वगैरे, ती व्हिडिओ कदाचित कट झाली माझ्याकडून. हे बघा, इथे असे फॉक्स बॉल्स लावलेले होते मी. आणि मग नंतर ना शुगर बॉल्स थोडेसे ॲड केलेले होते, हे बघा इथे ॲड करते. पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ऑर्डर करायची असेल तर बिनधास्त कॉल करा. <clears throat> डिलिव्हरीसाठी आपण काही ना काही पर्याय सुचवू शकतो. बरेच ऑप्शन आलेत आता. मोठे केक्स असेल तर मीच रिस्क नाही घेत, मीच नाही पाठवत. अक्षरशः मी कस्टमरसोबत सुद्धा नाही पाठवत मोठे केक्स असल्यावरती. आणि अशा पद्धतीने आपला केक रेडी झालेला आहे. Bye bye. Please check description box.